Hello and welcome back to our YouTube channel.
So आज आहे Gudi padwa आणि गुढीपाडव्यासाठी आम्ही दोघं सुद्धा रेडी झालेलो आहोत. अँड तुम्ही आमचं गुढीपाडव्याचं शूट बघितलं असेल, ते कसं वाटलं ते नक्की आम्हाला कमेंट्स करून सांगा. आणि आमचे फोटोज आणि व्हिडिओजला खूप खूप प्रेम द्या. आणि या घरामध्ये आमचा हा फर्स्ट पाडवा आहे, म्हणजे आमचा सूरज आणि माझा तर हा तिसरा पाडवा असेल, बट या घरामध्ये शिफ्ट झाल्यापासून आमचा फर्स्ट पाडवा असणार आहे.
First Padwa आहे, येस.
सो त्यामुळे तो जास्त स्पेशल आहे. आणि आम्ही आता रेडी झालोय अँड आज आमचं वर्किंग सुद्धा आहे, सो त्यामुळे सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या डिले चालू आहेत. सो पण आज आम्ही प्रयत्न करणार आहे जास्तीत जास्त वेळ देण्याचा घरी सुद्धा आणि कामामध्ये सुद्धा, कारण काय कामामध्ये सुद्धा कॉम्प्रोमाइज नाही करू शकत आहे. सो let's सी.
त्या परिवाराकडून तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर तुम्ही बघताय माझ्या मागे डेकोरेशन केलेलं आहे. सो हे डेकोरेशन आम्ही कालच केलंय कम्प्लीट आणि आईने त्याच्यानंतर रांगोळी सुद्धा सकाळी उठून काढलेली आहे. सो ती रांगोळी मी तुम्हाला आता दाखवते. अँड हा आहे माझा लुक, सिम्पल ठेवायचा प्रयत्न केलाय आज. सो हे आहे आमचं डेकोरेशन जे आम्ही काल रात्रीच केलेलं आहे. इथे हे सजवलंय आणि इथे अजून एक गोष्ट ही वाली पण एक सजवली. आणि मेन गोष्ट म्हणजे जी की आहे रांगोळी. आणि ही रांगोळी जी आहे ही मला रिसीव्ह झाली आहे उन्नती नाईन्टी वन चौहान यांच्या इंस्टाग्राम पेजवरून. त्यांची इंस्टाग्राम डिटेल्स सुद्धा मी स्क्रीनवरती मेन्शन करेल. समृद्धी रांगोळी त्यांच्या पेजचं नाव आहे. So thank you so much Samruddhi, इतकी सुंदर रांगोळी आम्हाला पाठवल्याबद्दल. आणि गुढीपाडव्याची रांगोळी खूप सुंदर दिसतीये. आणि जर तुम्हाला सुद्धा अशा वेगवेगळ्या कस्टमाइज रांगोळी हव्या असतील तर तिला नक्की कॉन्टॅक्ट करा तिच्या पेजवरती. तिच्याकडे खूप छान छान कलेक्शन अवेलेबल आहे.
सो आईने सकाळी उठून मस्त तयारी केलेली आहे आणि मस्त छान अशी रांगोळी काढलेली आहे शुभ गुढीपाडव्याची. आणि तसंच आता आतमध्ये पण तयारी चालू आहे.
मी सगळी तयारी करून ठेवली आहे, आता फक्त गुढी उभारायची.
गुढी उभारायची. साडी गुढीला तयार करूया.
नवीन साडी घेते ना,
नवीन साडी लेबर काढलं.
मस्त वाटते साडी पण.
साडी छान वाटते ना, कलर छान वाटते.
हा.
हम्म. आता झाडांना पालवी फुटते ना, सगळी जुनी पानं गळून जातात, आता हिरवी पानं येतात. आता हिरवी हिरवी साडी छान.
इथे तयारी चालू आहे, इथे आमचं काम पण चालू आहे.
तुझं काम काय सुटत नाही बाबा, सण असो वार असो, ड्युटी ड्युटी ड्युटी. तरी नशीब आज घरून काम आहे. थोडा वेळ सुरत सुरतची मीटिंग चालू होईल अजून.
हा, सूरज सूरजची मीटिंग आज नाही.
चल आता आधी आपली गुढी झाली की मग मीटिंग चालू करा बाबांना तुम्ही. असं ठेवलं तरी चालेल. हां ठेवायचं. त्याच्यानंतर हार घाला झेंडूच्या फुलांचा. हं.
हम्म,
हं. हं.
बरं
हं.
बरं
मस्त.
व्यवस्थित आहे का?
हां, प्राची मॅडमला दाखवा व्यवस्थित आहे का?
<laughs> मस्त झाली, खूप छान दिसते.
चला मग
प्राचीचं असं आहे तर सावकाश करायचं पण सगळं व्यवस्थित करायचं.
व्यवस्थित पाहिजे.
हां, जरा पण इकडे तिकडे चालत नाही तिला. तेच तिची सासू पण आहे ना.
सासू सून दोघं एकसारखे बाबा.
सुरतची हाल होतात आपल्यामुळे.
हे आलं तो.
पप्पा तर येतच नाही मध्ये बोलायला. चला जाऊया.
चला जाऊया.
हां.
हा.
काय चालू आहे? काय बनवत आहे?
आज ना पुरी, श्रीखंड, वरण भात, भेंडीची भाजी, पनीरची भाजी.
क्या बात आहे.
सगळं रेडी करून ठेवलं आईंनी.
ते काय बनवत आहे?
तुझी पनीरची भाजी.
अच्छा, माझे पनीर.
तू भेंडी खात नाही ना बाबा,
ज्या लोकांना माहित नसेल त्या लोकांसाठी डिस्क्लेमर, सूरजला जर तुम्ही घरी जेवायला बोलवणार असेल तर सूरज लसूण, कांदा, आलं ह्यातलं काहीच खात नाही, हिरव्या भाज्या खात नाही.
हिरव्या भाज्या खात नाही.
सूरजसाठी नेहमी दुसरी भाजी करावी लागते.
तुम्ही काय आहे, असं का बोलतायत?
जे आहे ते आहे, खरंच आहे ते, खोटं थोडी बोलतोय. हा आई,
मग काय, कडधान्य खातो का तू? त्याला कडधान्य आवडत, हिरव्या भाज्या नाही आवडत.
हा कडधान्यामध्ये पण बुचकी. सो आता गुढीची पूजा तर झाली आहे, आता आम्ही चाललोय आमच्या गाड्यांची पूजा करायला. काम अजून पण संपत नाहीये. सूरज झालं का?
आलो आलो आलो.
Let's go.
ताडिया तार घेतले. पूजेची तार घे. चलो.
गाडीची चावी,
चल.
सूरजची बाईक. ऍक्च्युली दुसरी का तिसरी बाईक आहे ना?
माझ्या मी स्वतः घेतलेली पहिली बाईक आहे.
आणि पप्पांनी आधी घेतलेली ना तुला,
पप्पांनी आधी घेतलेली.
आता तर चालवणच होत नाही.
आता चालू नाही, आता गाड्या आल्या, बाईक आता जास्त चालत नाही, पण चालवतो तरी अधून मधून.
स्वतः जेवणाची तयारी झाली आहे, ताटं पण तयार झाले आहे, पण प्राचीची मीटिंग काय संपत नाही. ताईने इकडे ताटं आमच्यासाठी वाढून ठेवलीत आणि हिचं काम चालू आहे. स्वतः आम्ही जेवणार आहोत. ते
हो, मस्त.
जेवा तुम्ही पण, तुम्ही पण जेवा.
हम्म, बसते आता. आई पप्पा बिचारे थांबले आमचं काम होईपर्यंत. हा सूरज,
नो डाऊट.
तुमची मीटिंग होईपर्यंत आम्हाला जेवता येत नाही, तुमच्यासोबत बसता पण येत नाही, साईडला बसावं लागतं.
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
शुभेच्छा.